आमची हालत काय आहे ते आमची आम्हाला माहिती. माझं तरी मत असं आहे की मतदानच करू नये.
जे आमच्यासाठी उभे आम्ही त्यांच्यासाठी उभे.
10 वर्षात तर जे arvind sawant खासदार होते आपले, त्यांनी तर आमच्याकडे लक्ष दिलेलं नाहीये, तर ते निवडून येतीलच याची गॅरंटी आम्ही देऊ शकत नाही.
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. लोकसभा या निवडणुकीला आधी सुरुवात झाली आहे. 3 टप्प्यात आहेत त्या निवडणुका झाल्या आहेत. आपण सध्या उपस्थित आहोत दक्षिण मुंबईतील वर्ली विभागामध्ये. इकडे जर पाहिलात तर नेमकं आता खासदारकी लोकसभा निवडणुकीला सुरुवात झाली आहे, मग लोकांच्या नेमक्या समस्या आहेत ते खासदारांकडून सोडवल्या आहेत की नाही, आपण आज तिकडच्या नागरिकांना जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, आता लोकसभा निवडणुका सुरू झाल्या आहेत, प्रचाराला सर्व लोक फिरत आहेत.
निवडणुकीचा प्रचार ज्या प्रकारे ते करतायत त्या प्रकारे तो त्यांचा प्रचार करतायत, जनतेचा जनकल्याणाचा करत नाहीयेत. दुसरी गोष्ट अशी, एकदा निवडून दिलं की त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा येतच नाही विचारायला. इथे माणसं राहतात, तुमच्यासाठी एक मत मूल्यवान आहे, किमती आहे, तसंच आमच्यासाठी आमची कामं, आमचे घर, ज्या काय आमच्या समस्या आहेत त्या मौल्यवानच आहेत आजच्या तारखेत.
नक्कीच, मग तुमच्या याआधी काय ते विद्यमान खासदारांनी कामं केली आहे की नाही, काय सांगाल नेमकं?
एवढ्या 1984 पासून 85 पासून आम्ही इथे राहतोय, ते 2024 आज चालू आहे मे महिना, त्याच्यामध्ये एकही काम आमचं झालेलं नाही आहे. आणि जर एवढ्या वर्षात मतदान केल्याच्या नंतर जर आम्हाला कामं त्यांची दिसली असती, मग आम्ही आज इथे नसतो, आम्ही कुठेतरी आमची चांगली प्रोफेशनल लाईफ जगत असतो. आज आमच्या 4-5 पिढ्या इथे गेलेल्या आहेत, त्या 4-5 पिढ्यांनी जे सोसलंय आज आम्ही पण कुठेतरी त्याच प्रसंगातनं चाललेलो आहे. 10 वर्षात तर जे arvind sawant खासदार होते आपले, त्यांनी तर आमच्याकडे लक्ष दिलेलं नाहीये, तर ते निवडून येतीलच याची गॅरंटी आम्ही देऊ शकत नाही. आता येणारा जो उमेदवार असेल, जो खासदार असेल, जर त्यांनी आमच्याकडे लक्ष दिलं तर आम्ही पण त्यांच्याकडे लक्ष देऊ.
साहेब आहेत ना, हे 10 वर्ष निवडून येत आहेत आमच्याकडे, 2 वेळा आले निवडून, पण त्यांनी कामं केली फक्त बिडीचाळी लोकांसाठी कामं केली, म्हणजे त्यांचीच टॉयलेट्स, त्यांचे ग्रॅनाईट सगळं. पण आमच्या झोपडीत एकदा पण त्यांनी येऊन विचारलं नाही किंवा काय त्यांची माणसं येऊन त्यांनी कुठली कामं नाही केली. हाय अशी झोपडपट्टी पडलेली नाही, सोय कुठली केली ना काय. आणि इवन एवढ्या महागाईमध्ये पण, एवढ्या लॉकडाऊनमध्ये पण त्यांनी कुठला सपोर्ट नाही आमच्या महिला दिला. लोकं उपाशी तापाशी मेली ते, पण कोणी पण इथे येऊन एखादा आमदार किंवा खासदार येऊन त्यांनी भेट पण दिली नाही साधी. मग असे लोकप्रतिनिधी काय आपल्या कामाचे असणार, जेणेकरून ते लोकांसाठी काम करू शकत नाही. ते फक्त आपलं आले निवडून की आपले मग 5 वर्ष मस्त मजा करायची, हे आपलं गेले मग आम्ही आणि त्यांच्या मागे मागे आम्हाला फिरायला लागायचं मग किंवा साहेब आमचं हे कामं ते कामं, पण फक्त ऐकून घेतात आश्वासन, कामाची काय त्यांची ही नाही, गॅरंटी नाही कुठली. मग आम्ही एवढी वैतागलो या यांना की बोल आता नाही मतदान करायचं, पण आता मन होतच नाही की मतदान करा म्हणून, कारण का मतदान करणं जरुरी आहे, पण आपल्या लोकप्रतिनिधींनी तेवढं चांगलं हातभार लावला पाहिजे आपल्या लोकांना आणि लोकांनी कामं केली पाहिजे. पण लोकप्रतिनिधी नावाला पुरता आहे, काय कामाचा नाही आहे.
प्रचारासाठी जेव्हा उमेदवार जेव्हा येतात तर त्यांच्याकडनं तुम्ही कुठली अशी हमी घेणार का की बाबा माझा तुम्ही हे काम करणार का, नेमकं कसं काय सांगाल?
त्यांच्याकडून हमी कुठे घेणार, त्यांना बोलायला वेळ नसतो, ते हमी काय देणार, ते फक्त हात जोडणार आणि पळणार. ते एक साधे विचार पण नाही करत की बाबा कोण आहे काय आहे, कुठला आहे इथले. आम्ही इथे राहतो, इथे आम्ही इथे स्थायिक रहिवासी आहे, इथे कोण परप्रांतीय नाही आहे, परंतु ते विचार पण नाही करत की ही आपली माणसं आहे की नाही. फक्त हां हा दाखवून जातात. मग आम्ही ते कशी देणार नाही, ते काही घेऊन लेटर लेटर फिरत नाही की आम्ही तुम्हाला आल्यानंतर हे करतो म्हणून. फक्त आश्वासन आहे आणि आश्वासन आहे, कामं त्यांच्याकडे कुठली होणार नाही आहे एवढी गॅरंटी आमची आहे. कामच नाही केली तर त्यांना मग ते गरज पडले किंवा तुम्ही आम्हाला मतदान करा, आता मतदान करा. मी असं म्हणतो की आपण आपली कामं व्यवस्थित केली ना तर आपल्या मागायची पण गरज नाही मतदान, लोक आपल्याला ऑटोमॅटिकली मतदान करणार, हे 100% खरं आहे. पण आपण कामं केली तर मतदान मिळणार, कामं नाही केली तर मतदान मिळू शकत नाही.
आधी आहेत ते खासदार होते, त्यांनी काही कामं लोकांनी काय कामं केली म्हणजे काय सांगाल?
आमचे लय केलं आमचे काम त्यांनी, तर खूप केलं.
लय म्हणजे काय कामं?
एवढं वर्ष संडास तोडले आमचे, सगळे केलं मोकळं, पाणी का बंद केलेलं, परत करून परत पाईप लावून दिला, असं केलं काम त्यांनी येऊन.
आतापर्यंत तर कोण आले नव्हते आणि आले तरी आम्हाला फक्त आश्वासन देतात, आम्ही तुमचं काम करू, आम्ही तुमचं काम करू, बस एवढंच बोलून जातात करून. बाकी काही काम आमचं होत नाही. आमच्या इथे बाथरूम आमचे तोडून टाकले.
त्यासाठी जेव्हा उमेदवार येतात तेव्हा तुम्ही त्यांना आपल्या अडचणी सांगतात किंवा प्रचार याआधी कधी उमेदवार आले आहेत का 10 वर्षामध्ये, काय सांगाल?
येतात, फक्त विचारतात तुमची अडचण, हा आम्ही तुमचं काम करू करून एवढंच सांगतात. त्याच्या पुढे आम्ही गेलो ना, नाही होणार आहे, आता होणार आहे, आता या वर्षी होणार म्हणजे होणार, नक्की होणार, एवढंच फक्त सांगून जातात बस. त्याच्या पुढे काही काम होत नाही. जिथल्या तिथे सगळं आहे आमचं. पण आज आमची हालत काय आहे ते आमची आम्हाला माहिती आहे. आमच्या घरात कसं ते घाणेरडं पाणी येतं तेव्हा उपसतो आम्हाला माहिती आहे.
मग नक्कीच मग यावेळेस जे आहे ते तुम्ही कोणाला मतदान म्हणजे नेमकं तुम्हाला काय वाटतं कोण आलं पाहिजे आणि कोण आपली चांगली व्यवस्थित कामं करू शकतं, काय सांगाल?
जे आमच्यासाठी उभे राहतील आणि ते काम करतील त्यांच्यासाठीच आम्ही मतदान करू. हे जर नाही दिलं तरी माझं तरी मत असं आहे की मतदानच करू नये.
मग तुम्ही यावर्षी मतदान नाही करणार?
मतदानच माझी तर इच्छा अशी आहे, खरं ते सांगते. का तर आज आम्ही घाणेरडं पाणी, आम्ही गटार आहे माझ्या घरात, लहान घर आहे, ते गटार आहे, ते घरात पाणी येतं ना जेव्हा ते आम्हाला कळतं करून.
जे आमच्यासाठी उभे आम्ही त्यांच्यासाठी उभे. गेले 10 वर्ष झाले तुम्ही इथे कधी तोंड दाखवलं नाही. येतात, हो हो आम्ही करतो, आम्ही हे करतो, आम्ही 10 वेळा फेऱ्या मारतो तरी आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आता आमच्या घरामध्ये ही घरं बघा, तुम्ही घरं बघू शकता तुम्ही, आमचे घरं पावसाळ्यामध्ये किती गळतात, आमच्या घरांमध्ये पाणी येतं अक्षरशः. आम्ही मुलं घेऊन असं बाकड्यावर डब्यांवर बसतो, आम्ही असे दिवस काढतो, पण तेव्हा कोण विचारायला येत नाही आम्हाला, किंवा एक दाणा कोण राशनाचा द्यायला येत नाही आम्हाला. मग आम्ही कुठल्या हेतून त्यांना मतदान द्यायचं? तुम्ही पहिले आमच्यासाठी काहीतरी करा, मग आमची मतं तुम्हाला मिळेल.
हमीपत्र घेणार का त्यांच्याकडून, काय सांगाल?
हो, घेणार ना, घेणार, मागून घेणार. ते आम्ही हक्कानं मागून घेणार, कारण की आमच्याकडं कोण लक्षच नाही देत आहे. आता इथं सगळे धुणे भांडे करून कसं बसं तरी आपलं पोट भरतात. त्यात महागाई एवढी, माझं म्हणणं महागाई कमी करावी. सिलेंडर म्हणा, दुधाचा भाव म्हणा, प्रत्येक वस्तू महाग आहे, ती कमी करावी अशी आमची अपेक्षा आहे.
नक्कीच जर आपण पाहिलात तर आपण सध्या उपस्थित वर्ली येथे, मग येथील लोकसभा निवडणुकीला सुरुवात झाली आहे, लोकप्रतिनिधी प्रचारासाठी सुद्धा येत आहे. मग आता या इकडच्या स्थानिकांच्या अडचणी आता कमी होणार की नाही, लोकसभा निवडणुकीत नेमकं कोण येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.